एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे वृक्षदिंडी व आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजय पाठक यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शालेय आवारात वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी झाडे तोडीवर एक पथनाट्य सादर केले. विद्यार्थिनींनी पंढरपूर वारीचे दर्शन आपल्या नाट्यात दाखवले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात झाडे लावा झाडे जगवा असा जयघोष करत रॅली काढली व चौका चौकात पथनाट्य, कीर्तने, गाणे सादर केले. प्रमुख पाहुण्यांनी वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरी वनचरी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना पटवून दिले. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी वारीचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. शाळेच्या चेअरमन शिल्पा देशमुख यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले. पूर्ण पंढरपूर वारीचे दर्शन होत संपूर्ण परिसर विठ्ठल नामाने दुमदुमून गेला होता. विद्यार्थ्यांनी शालेय आवारात फुलझाडे लावली. सदर कार्यक्रमास पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास आशा हिरे, राजश्री ठाकरे, रुपाली देसले, निलिमा वाघ, पूनम जैन, गीतांजली निकम, शुभांगी शुक्ला, मयुरी गुंजाळ, भाग्यश्री अहिरराव, श्वेता सरक, सविता बच्छाव, नेहा गायकवाड, ऋतुजा खैरनार, शरद लोखणे, तुषार अहिरे, साजिद खान, धीरज अहिरे, कल्पेश अहिरे, चेतन निकम, प्रतीक्षा शिंदे, रत्ना सूर्यवंशी उपस्थित होते.